नमस्कार. बघा, आता दोन दिवसापासून राज्यामध्ये ज्या पद्धतीनं बातम्या सुरू आहे सुरेश धस आणि धनंजय मुंढे याच्यामध्ये, ज्या पद्धतीनं सुरेश अण्णा धसनी हे प्रकरण लावून धरलं होतं, त्यानंतर राज्यामध्ये ज्या पद्धतीनं सुरेश अण्णा धसची पब्लिसिटी वाढली होती, प्रत्येक घराघरापर्यंत सुरेश अण्णा धस पोहोचले होते. आता काल एक बातमी आली की सुरेश अण्णा धस मॅनेज झाले, सुरेश अण्णा धस धनंजय मुंडे जाऊन भेटले, त्यांची सेटिंग झाली. ह्या अशा बातम्या तुम्हाला न्यूज चॅनलवरती बघायला मिळाल्या. कालपासून एक गोष्ट मला ऑब्झर्व करायला मिळाली, फेसबुकवरती लोक लगेच त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायला सुरुवात झाली. लगेच सुरेश अण्णा गद्दार, सुरेश अण्णा लगेच शिव्या द्यायला सुरुवात झाली. प्रत्यक्षात आपल्याला काय गोष्ट घडल्या काय नाही आपल्याला काही माहिती नाही. प्रत्यक्षात आपण फक्त न्यूज वरती बघितलेलं आहे, तिकडे काय झालं काय नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही सुरेश अण्णा धसवर मागच्या दोन तीन महिन्यामध्ये विश्वास ठेवला, तर लगेच त्यांच्या विरोधामध्ये एक बातमी येते आणि तुम्ही त्यांना शिव्या द्यायला सुरुवात करता. माझं वैयक्तिक मन आहे की तुम्ही थोडं याच्यावरती प्रतिक्रिया देताना थोडं दम धरायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीवरती प्रतिक्रिया देताना त्याची शहानिशा केल्याशिवाय कुठल्या गोष्टीवर प्रतिक्रिया देऊ नये, पुरेपूर गोष्टी माहीत असल्याशिवाय प्रतिक्रिया देऊ नये, असं माझं वैयक्तिक मत आहे. पण आपल्याला काय झालेलं आहे माहितीये का, सोशल मीडियामुळे असा पद्धत झालेली आहे आपल्यावर की सोशल मीडियामुळे काय फेसबुकवरती न्यूज चॅनलवाले सुद्धा अशी हेडलाईन देतात. बहुतांश लोक मी बघतो त्याच्यातले ती हेडलाईन्स बघूनच खाली शिवाय द्यायला सुरुवात करतात. म्हणजे त्यांचा त्यांना असं हेडलाईन चुकीची दिसली की त्यांना असं ते मूलभूत अधिकार कसा असतो, मूलभूत अधिकार असल्यासारखं लगेच शिवाय द्यायला सुरुवात करतात. म्हणजे ते तेच मूडमध्ये असतात कधी पण. एखाद्या माणसाने चांगलं काम केलं की लगेच वा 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 वा. एखाद्या माणसानं जरासं भले त्यांनी जर दहा चांगलं काम केलं असेल, एक काम चुकीचं केलं किंवा ती बातमी खोटी आहे का खरी आहे ह्या गोष्टीची कुठली शहानिशा न करता लगेच सर्रास प्रतिक्रिया द्यायला सुरू करतात, लगेच शिवाय द्यायला सुरू करतात. म्हणजे लोकांचं काही सांगायचं काही विशेष नाही राहिलेला की लोक काय प्रतिक्रिया देतात. माझं वैयक्तिक मत आहे की ज्या पद्धतीने सुरेश अण्णांनी हे प्रकरण हाताळलेलं आहे, कदाचित असाही डाव असू शकतो की सुरेश अण्णाला याच्यात बदनाम करायचं असू शकतो, सुरेश अण्णांना हे प्रकरण सुरेश अण्णाला समाजाच्या नजरेमधून खाली पाडायचं असेल, अशाही गोष्टी यामागे असू शकतात. परंतु तुमची प्रतिक्रिया लगेच देणं काही गरजेचंच आहे का? का प्रतिक्रिया नाही दिली किंवा शिव्या नाही दिल्या काही फरक पडणार आहे का? तुमच्या शिव्या ठेवा ना, तुम्ही तुम्हाला द्यायच्या ना शिव्या, तर पूर्ण गोष्टी शहानिशा केल्याशिवाय शिव्या देऊ नका. तुम्ही शंभर टक्के शिव्या द्या. जर एखाद्या माणसानं जर खरंच जर समाजाला धोका दिला असेल तर तुम्ही शिव्या द्यायला मी म्हणत नाही तुम्ही देऊ नका किंवा करू नका, पण अगोदर ती गोष्ट सत्य आहे का नाही आहे, याच्यात काही तथ्य आहे का नाही, त्या माणसाचं काही बदनाम करायचं काही षडयंत्र आहे का नाही आहे. तो माणूस आता बाहेर आल्याच्या नंतर, भेटून आल्याच्या नंतर त्याने ती गोष्ट कबूल केली की मी कशासाठी भेटायला गेलो होतो. तुम्ही ह्या दोन गोष्टीचा संबंध एकत्र जोडून त्याला जर बदनाम करत असेल तर पुढं येणाऱ्या कुठल्याच लढ्यामध्ये कुठलाच माणूस तुमच्या बाजूने उभा राहणार नाही, समाजासाठी कोणी पुढे येणार नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. उठले की सुटले शिव्या द्यायचं काम आपल्याला फेसबुकवर करता येतं. फेसबुकवर शिव्या दिल्यानं आपल्याला काही होत नाही, पुढचा माणूस विचारायला येत नाही. ह्या गोष्टी द्या सोडून.
पण इन्स्टंट प्रतिक्रिया देणं गरजेचंच नाही माझं असं म्हणणं आहे. शिव्या द्यायच्याच असेल ना तुम्हाला तर शहानिशा करून द्या. जर एखादी गोष्ट खरंच जर तशी घडत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रतिक्रिया देऊ शकता. उगाच राज्य घटनेनं आम्हाला मत व्यक्त करायचा अधिकार दिलाय म्हणून मग आम्ही लगेच कोणी काय बोललं की लगेच प्रतिक्रिया देणार, लगेच शिव्या देणार. तुम्ही संजय राऊत सारखं करू नका. मग वैयक्तिक म्हणणं आहे. संजय राऊत मागच्या अडीच तीन वर्षामध्ये बोललेली पैकी एकही गोष्ट खरी बोललेली खरी ठरलेली नाहीये. त्यांनी बोललेली एकही गोष्ट खरी ठरलेली नाही. त्याच्यामुळे आज रोजी संजय राऊत जेव्हा प्रतिक्रिया देतात, लोक जर न्यूज जर बघत असेल ना तर लोक चॅनल बदल बदलतात. का बदलतात? लोकांना माहिती ह्याच याला दुसरं काही काम नाही यांना. यांना हेच काम आहे, मीडिया समोर येणं आणि प्रतिक्रिया देणं. तसं तुम्ही करू नका. कुणा कुठल्याही बाबतीमध्ये हाच विषय नाहीये, कुठल्याही बाबतीमध्ये प्रतिक्रिया द्यायच्या अगोदर तुम्ही शहानिशा करा आणि मग प्रतिक्रिया द्या. आता सुरेश अण्णा धस याच्यानंतर काय भूमिका घेणार, काय नाही, पुढे ते कशा पद्धतीने प्रकरण हाताळणार, ह्या गोष्टीसाठी थोडी दम तर धरा. लगेच लगेच त्याला गद्दार ठरवून लगेच मॅनेज झाले, सेटल झाले अशा पद्धतीने लगेच शिवाय देऊन काही होणार आहे का? चार दिवस वाट बघा. आतापर्यंत आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावरती विश्वास ठेवला आणि आज रोजी आपण विश्वास ठेवतो, तसा विश्वास अण्णावरती ठेवा काही दिवस. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा खरंच प्रकरण दबलं, याच्यामध्ये सुरेश अण्णा धसचा हात हात आहे, अशा जर गोष्टी जर मग नंतर जाणवल्या तर तुम्हाला शंभर टक्के स्वातंत्र्य आहे ना. त्याच्यानंतर तुम्ही शंभर टक्के तुम्हाला काय करायचं तर करा. पण लगेच सोशल मीडियावरती लगेच तिकडे एक बातमी येते, ती बात बातम्या देणारे न्यूज चॅनल किती खऱ्या बातम्या देतात आणि आतापर्यंत त्यांनी दिलेल्या किती बातम्या खऱ्या ठरलेल्या, ही तर गोष्टीची काही शहानिशा करणार का नाही तुम्ही? बातमी आली म्हणजे तुम्ही त्या बातमीच्या आधारावर शिवाय द्यायला सुरुवात करतात. ते किती टक्के बातम्या खऱ्या देतात हे तुम्हाला सांगायची गरज आहे का? त्याच्यामुळे सांगतो मी तुम्हाला, कुठल्याही गोष्टीला एवढी घाई करू नका. सुरेश अण्णा धस वरती प्रतिक्रिया देताना आज रोजी तुम्ही काहीही मत बनवू नका. ज्या पद्धतीने त्यांनी प्रकरण हाताळलेलं आहे त्या पद्धतीने ते पुढे हाताळतात की नाही हाताळतात, ते कशा पद्धतीने प्रकरण हाताळतात, ह्या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून आहे. मग नंतर तुमचं मत बनवा की सुरेश अण्णा धस मॅनेज झाले किंवा सेटल झाले, किंवा ज्या पद्धतीने तो माणूस बोलतो, ज्या पद्धतीने ते सुरेश अण्णा धस बोलतात, अगदी ग्रामीण भागातल्या माणसासारखं बोलतात, असं वाटत नाही की तुम्हाला की एखादा हा माणूस पडेल. जे गोष्ट घडली ती गोष्ट तो प्रत्यक्ष ते तुम्हाला मीडिया समोर सांगतात. मग अशा माणसावरती तुम्ही लगेच इन्स्टंट प्रतिक्रिया देणं आणि शिवीगाळ करणं ही गोष्ट काही योग्य नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एवढं सांगतो की अण्णावरती प्रतिक्रिया देताना थोडा दम धरा. तुम्हाला शंभर टक्के नंतर काय काय गोष्टी घडल्या, कशा कशा गोष्टी घडल्या, ह्या गोष्टीत काय षडयंत्र होतं, कशा पद्धतीनं त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होता, ह्या सगळ्या गोष्टी नंतर तुम्हाला हळूहळू बाहेर येणारच आहे. पण तुम्ही आजच रोजी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका, एवढंच माझं मत आहे. एवढं तुम्ही संयम ठेवा आणि नंतर तुमची प्रतिक्रिया द्यायला तुम्ही मोकळे. धन्यवाद.